नाही तिथला तो अनिल म्हणून मुलगा आहे त्याच्यानंतर प्रवीण झांबरे छोट्या म्हणून एक मुलगा आहे खेडकरांचा त्या गावचे सरपंच विनोद म्हणून एक आहे हे सगळे लोक त्या ठिकाणी संपर्कात होते आणि थोडंसं काय आहे की त्यांना आम्ही काल रात्रीपासनं मी नाही माझे बंधू बाबा हे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते रात्रीपासून त्यांना खाली या म्हणत होते परंतु ते अलीकडं आले नाही तिथले दोन कुटुंब आली पण हे कुटुंब मात्र पावसे आणि महाराण हे दोन कुटुंब त्या ठिकाणी राहिले होते ठीक आहे शेतकरी आहे जनावरं आहेत त्याच्यामुळं काय की माणसाचं स्वतःच्या जीवापेक्षा जनावरावरती अधिकचं प्रेम आहे हे आमच्या भागामध्ये या ठिकाणी आहे परंतु जिल्ह्याचे कलेक्टर आमच्या तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन एन डी आर एफ सी टीम त्या ठिकाणी बोलावली प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही परंतु माझे बंधू पुतण्या मुलगा बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती जवळपास बारा तेरा लहान मुलं त्याच्यामध्ये दोन तीन आहेत असे बारा तेरा लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही कारण यावेळेस आज जे आहे ते कडा किंवा धामणगाव इकडून येणारं पाणी थोडं कमी होतं परंतु कांबळी विशेषतः मेहकरी आणि सिना सिना मात्र अतिशय धोक्याच्या पातळीवर म्हणजे सत्तावीस हजाराच्या पुढं आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजाराच्या आसपास मेहकरी असा डिस्चार्ज होत असल्यामुळं पाणी लवकर त्या ठिकाणी कमी होत नव्हतं आणि पूर्वी जेवढं पाणी आलं होतं मागच्या वेळेस पाणी येताना मेहकरी नदी जी आहे ती लेट त्या ठिकाणी आली होती आणि आजच्या एवढं पाणी सीनामधून जे पाणी आलेलं आहे एवढं पाणी त्यावेळेस आलेलं नव्हतं परंतु आज नवीन एक ॲडिशन या ठिकाणी झालं की आष्टी आणि अष्टा मंडळ या दोन मंडळापैकी दोन्हीच्या दोन्ही मंडळामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी काही लोक बाहेर नाही गेले पण काही लोकांना अंदाज आला नाही पाण्याचा तेरा लोक गुतले होते तर तेरा लोक आता एवढ्यात बाहेर काढलेले आहेत आणि बाकीचे आता सध्या असं झालं की आठ दिवसामध्ये कंटिन्यू तिसऱ्या वेळेस नदीने संपर्क तोडू हे तोडून त्या नदीच्या बाहेर पाणी पडलं पात्राच्या बाहेर पाणी पडलं तर आता सध्या शिना नदीला इतकं पाणी चालू आहे की शिना नदीच्या पाण्यामुळं हिंगणीचं टोटल क्षेत्र हिंगणी सांगरी टाकशी तिकडं रतजन आणि पिंपळ सुट्टी ह्या गावांचं टोटल ही क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे आणि जमिनी गेल्यात म्हणजे आता अशा खडून जमिनी गेल्यात तुम्ही ही पाहू शकता जाता हे चाललेलं पाणी हे चाललेलं पाणी शेतामध्ये पाणी सध्या ही दाखवतात ही शेतामध्ये पाणी आणि म्हणले जेव्हा काही जुन्या घर दाखवते त्या खाली घरे तिथं तिथे लोक रिक्ष केले तिथून एक किलोमीटर रिक्ष करून आता सध्या लोक काढलेले तेरा लोक काढलेत आणि जर पाण्याची पाऊस आज चालू झाला आज जर राहिला पाणी तर शेतकऱ्याची गुरं किती जातील आणि काय किती जातील सगळं बाहेर काढलं हे शेतकऱ्याचे शक्य नसतं शेड आहेत लोकांचे गुरं येत परत कोंबडे आहेत कांदा ताळी येतं तेवढं बाहेर काढून शेतकरी एक टायमाला आणू शकत नाही म्हणजे शासनाने जर सांगितलं असले बाहेर निघा लोकं बाहेर येतात पण गुरं ते बाहेर काढणं शक्य नाही त्यामुळं गुरं किती गेलेत काय किती गेले तिथला काही आकडा सध्या बी नाही गावातल्या लोकांकडे कुणाकडे आकडा नाही आता मग आम्ही गावचे सरपंच आहेत तालुक्याचे आमदार आहेत बसून तहसीलदार आहेत सगळे बसून आहेत